आगामी विधानसभा निवडणूक हाकेच्या अंतरावर आहे. महाराष्ट्र राज्याची राजकीय परिस्थिती अस्थिर आणि सत्तापिपासू बनली आहे. जनतेच्या हिताला मूठमाती दिली आहे. त्यामुळे जनता हवालदिल झाली आहे. जनतेचे प्रश्न धसास लावण्यासाठी आज जनतेने मला पुन्हा निवडणूक लढवण्याचा आग्रह करत उत्स्फूर्तपणे कौल दिलेला आहे. याचे स्वागत करत असून जनतेने माझ्यावर जो विश्वास आणि प्रेम दाखवून प्रामाणिकपणे मला निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे, त्यास मी बांधील राहीन, असे नम्रपणे ऋणनिर्देश व्यक्त केले. जगातील एकमेव असे 30,000 असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वात साकार झाला. परंतु केंद्र सरकारच्या धोरणामुळे रेनगरच्या सभासदांना 2 लाख रुपयाचा कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे कर्ज व व्याजाचा बोजा थेट सभासदांवर पडला आहे. म्हणून हा अतिरिक्त बोजा कमी करण्यासाठी व वाढीव 2 लाख रुपये अनुदान मिळावे, रेनगरच्या पायाभूत सुविधाकरिता 125 कोटी रुपये निधी उपलब्ध व्हावे, अत्यल्प दरात सौर ऊर्जा प्रकल्प राबविणे या मागणीकरिता बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर लगत कैलासवासी बोंबड्याल सभागृह येथे माजी नगरसेवक कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणुकीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी उमेदवारी लढवावी की नाही यासाठी खुलेआम जनतेचा कौल घेण्यात आला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. पुष्पा येमूल बोलताना म्हणाले की, आडम मास्तर यांनी जनतेसाठी खूप मेहनत घेतात. त्यांना आमदार करण्यासाठी मी माझ्या कुटुंबासह प्रयत्न करते. संध्या कांबळे बोलताना म्हणाले की, मास्तरांनी गल्ली ते दिल्ली भारी करून घरकुल योजनेचे लाभ मिळवून दिले, अनेक प्रश्न सोडवले, गोरगरिबांना मदत केली, अशा व्यक्तीला विधानसभेत पाठवले पाहिजे. चंद्रकला मोरे यांनी बोलताना म्हणाले की, मास्तरांनी लोकसभेला प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिले व त्यांना निवडून आणण्यासाठी सांगितले. त्याप्रमाणे यंदाच्या विधानसभेत मास्तरांना ही आमदार करणार. प्रमिला सरळगी यांनी बोलताना म्हणाले की, मास्तर लढणारा माणूस आहे. त्यांच्यामुळे मला घर मिळाले आहे. मी त्यांचे उपकार कधीही विसरणार नाही. अनिल द्यावरशेट्टी बोलताना म्हणाले की, आमच्यावर 2 लाख कर्जाचा बोजा आहे, ते कमी करा. आम्ही तुम्हाला आमदार करण्याची जबाबदारी आमची आहे. सिद्धेश्वर मंजुळकर म्हणाले की, आमच्यासाठी घरकुल दिलात, पेन्शन योजना लागू करा. यावेळी सिद्धेश्वर मंजुळकर, अनिल द्यावरशेट्टी, सुजाता विलास सरळगी, शालन तेलतुंबडे, उमा धोत्रे, मंदाकिनी खस्ता, संध्या कांबळे, पुष्पा येमूल, रेखा त्रिमल आदींनी प्रातिनिधिक स्वरूपात आपले मत व्यक्त केले. यानंतर कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जनतेचे उत्स्फूर्तपणे दिलेल्या कौलाचे स्वागत करत सर्वांचे आभार मानले. प्रास्ताविक करताना M. S. Shaikh म्हणाले की, येणारी विधानसभा जनतेने हातात घ्यावी. धर्मांध आणि खोटी आश्वासने आणि खोटी स्वप्ने विकणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कॉम्रेड आडम मास्तरांना विधानसभेत पाठवणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे, याचा निर्धार करा असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर माकपाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट M. S. Shaikh, राज्य समिती सदस्य नसीमा शेख, सिद्धप्पा कलसेट्टी, रेनगर फेडरेशनचे अध्यक्ष नलिनी कलबुर्गी, युसुफ मेजर, कुमरय्या मेत्रे, सुनंदा बल्ला, शकुंतला पानिबाते, लिंगव्वा सोलापुरे, मुरलीधर सुंचू, कॉम्रेड अनिल वासम आदींची उपस्थिती होती. या मेळाव्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. यावेळी प्रजानाट्य मंडळ कलापथक शाहिरांनी क्रांतिगीते सादर केले. वीरेंद्र पद्मा, बापू साबळे, किशोर मेहता, बाबू कोकणे, बाळकृष्ण मल्याल, अभिजित निकंबे, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, गजेंद्र दंडी, नागेश मेत्रे, दत्ता चव्हाण, अशोक बल्ला, श्याम आडम, सिद्धराम गडगी, पांडुरंग मेत्रे, विजय अरसुरे, बालराज मेत्रे, अंबाजी दोंतुल, अंबादास भिंगी, बालाजी गुंडे, प्रवीण आडम, सिद्धराम गडगी, संजय ओंकार, किशोर गुंडला, युसुफ शेख, प्रशांत विटे, शिवानंद श्रीराम, श्रीनिवास तगलडगी, प्रकाश कोरडकर, गोपाल जकलेर, अनिल गोडके, विजय मरेडी, प्रदीप मरेडी, अंबादास गडगी, मल्लिकार्जुन बेलिहार, तबस्सुम शेख, अखिल शेख, इलियास सिद्दीकी, विद्या चंद्री, प्रिया कोतलापुरे, रहिसा शेख, प्रकाश शेंडगे, निकिता गोने, मल्लेशम कारमपुरी, हसीब पठाण, रवींद्र घेंट्याल आदींनी परिश्रम घेतले.
सबसिडी, स्टेट गव्हर्नमेंटचं 2 लाख सबसिडी आणि पायाभूत सुविधेकरता 75% सबसिडी असं रेनगरला मंजूर झालेलं पत्र माझ्याकडे आहे. कोणाला बघायचं असेल, तुम्ही दत्तनगर ऑफिसमध्ये या, तुम्हाला दाखवतो. परंतु आपल्या विरोधी असणाऱ्यांनी गरिबाला बंगला मिळू नये, चांगल्या घरात राहू नये, त्याच झोपडीमध्ये, त्याच गटारीमध्ये, त्याच घाण वासेमध्ये, त्याच खड्ड्यात आपली माणसं राहतात. मी सुद्धा 10 वर्ष राहिलेले, काय गरिबाची अवस्था होती मला जाणीव आहे, कारण मी भोगलेला आहे दुःख. 2,10,000 रुपये व्याज सहित माफ.
गुगल लक्षात.